आज कांदा बाजारभावामध्ये काय बदल होतो. मित्रांनो, आज आवक कमी असल्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा अपेक्षित आहे. पाहूयात आजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आणखी वेळेस माहिती देतो की नाफेड लवकरच कांदा खरेदी सुरू करणार असल्याची माहिती मिळते. तर मित्रांनो, निलाव हे आता सुरू झाले आहेत. पाहूयात सुरुवातीला NND यांचे निलाव, त्यानंतर 5 ते 6 आडतदारांचे निलाव पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, पाहूयात. मित्रांनो, इथं मोठा कांदा आहे, याच्या आपल्याला बाजारभाव पाहायचे आहेत, काय परिस्थिती जातो. पण आता सध्या जर पाहिले तर
1125, 1125, 50,
गोल्टी कांद्याचे बाजारभाव सुरू आहेत, त्याचे बाजारभाव आपण पाहणार आहोत. मित्रांनो, निलाव आता सुरू झाले आहेत. सर्वात अगोदर विनंती करतो की सर्व शेतकरी बांधवांनी व्हिडिओ पाहत असताना लाईक करून पुढे व्हिडिओ पहा.
1175 रुपये,
चला पाहूयात.
1175, 1175 जाने, 1175 जाने, 75 रुपये,
1175 रुपयाने 2 नंबर कांदा गेलेला आहे. मित्रांनो, आपल्याला यानंतर गोल्टी कांद्याचे बाजारभाव पाहायचे आहेत.
1175 रुपये. खायचे नाही, खायचे नाही.
सध्या 2 नंबर कांद्याचा बाजारभाव आहे.
1200 रुपये, 1200, 1200 रुपये.
डबलपत्ती फुरसुंगी कांदा आहे,
हे माझा मालक 1200 रुपये दिले दादा, 1200 रुपये.
2 नंबर कांदा आहे मित्रांनो, मीडियम 1200 रुपयाने मीडियम कांदा गेला आहे. मित्रांनो, आता गोल्टीचा बाजारभाव पाहूयात आणि या मोठ्या कांद्याचा बाजारभाव पाहूयात.
9.5, 9.5, 9.5,
गोल्टी आहे.
9.5. हा 75, एक हजार, 1025, 1025, 1025, 1050, 1050, 1050, 1050 रुपये दिले बघा.
1050 रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
हा 4 5, 7, 7.25, 800, 800, 800 रुपये, 8, 8.25, 8.5, 8.5, 8.5, 8.5.
पहा मित्रांनो, क्वालिटी कशी आहे.
अरे ताई, चलो आगे. 800 रुपये फाड़ रे.
850 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. पाहूयात वाढतो का आणखीन काही.
8.5, 8.5, 8.5, जाने क्या, 850 रुपये. हे आरती करू.
850 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. मित्रांनो, पाहूयात हा मोठा कांदा आहे, काय रेट जाते बघूयात.
आरती रशीद मामू करू. हा 6 7 8 8.25, 8.5,
सुहास वाघमोडे नमस्कार सर, येतोय 1 ते 2 दिवसात आपली भेट घ्यायला. ओके,
9.5, 1000, 1000, 1000, 1000 रुपये,
नक्की भेट घेऊयात. बापू भोसले राम राम, सर्वांना राम राम, सर्वांना नमस्कार.
1000 रुपये, 1025, 1025, 50,
मित्रांनो, मोठा कांदा आहे, पण याची पत्ती गेलेली आहे.
1050, 1050, 1050, 1050,
वक्कल मोठा आहे, 69 गोण्याचा वक्कल आहे.
1050, 1050, 1050 रुपये. आओ जी भाईजान. 1050, 1050, 1050, 1050, 1050, एक फारे.
बापू भोसले, आपण सध्या NND यांचे निलाव पाहतोय. थोड्या वेळानंतर दुसऱ्या आडतीवाल्याचे पाहूयात, यांच्याकडे काय रेंज आहे. सुरुवातीला आपण पाहूयात. यांच्याकडे कांदा जास्त असतो आणि व्यापारी भरपूर असतात आणि कांदा योग्य असा किमतीमध्ये विकला जातो.
1050.
त्यामुळे आपण यांचा सुरुवातीला निलाव दाखवतो आणि निलाव हे 10 वाजता बरोबर सुरू होतात, त्यामुळे दाखवतो. 1050 रुपयेवरती गेलेला आहे.
अरे फारे, अरे फारे, पडकर बंदी. 1050 रुपये.
जर आपल्याला या मोठ्या कांद्याचे बाजार पाहूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. हे वक्कल मोठा आहे, 72 गोण्याचं वक्कल आहे आणि हे जे पाहतोय ते 69 गोण्याचं वक्कल आहे.
1050. बोलो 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 बोलो. 1050. ये माझा मालक.
राजेश देशमुख यांच्या भावाला जमन लिलाव करायला. ओके, जरा स्लो असते यांच्याकडे, पण बाजारभाव तेवढाच काढतात, कारण व्यापारी जेवढे मागतात तेवढाच जातो.
8 5 रुपये, 8 400.
NND शेटला तर थोडे प्रॉब्लेम असले त्यामुळे आवाजामध्ये येत नाहीत, त्यामुळे त्यांचे भाव काढत आहेत. म्हणून यांच्याकडे एका मोठ्या कांद्याचे वकल पाहूयात, काय रेट जातं आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात 2 मिनिटामध्ये. आज आवक कमी असल्यामुळे बाजारामध्ये काही बदल होतो का तेही पाहूयात.
475 रुपये करो, 475.
ओके बापू भोसले, नक्की भेटूयात. सागर शिंदे, सुनील भिंगारे निलाव दाखवा. कुठं असतो सुनील भिंगारे यांचा, किती नंबर शेलारमध्ये नक्की जाऊयात.
7.5, 8, 8, 8, 8, 800 रुपये, 800, 800 रुपये, 800 रुपये, 800, 800 रुपये जाने दीजिए, 800 रुपये, 800 जाने, 800 यहाँ.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मित्रांनो, आपल्याला फक्त 100 लाईक पूर्ण करा. जेवढे पाहत आहेत त्यांनी जरी लाईक केलं तरी बाद.
5.5, 550 रुपये.
चिंगळी कांदा आहे मित्रांनो, 475 रुपये गेला आहे. सिंगल पत्ती आहे मित्रांनो, ही गोलटी लाल कांद्याची पत्ती गेलेली आहे.
6.5, 7, 7, 7.5, 7.75, 7.75, 775 रुपये.
775 रुपयाने मित्रांनो सिंगल पत्ती गोलटी पत्ती गेलेली आहे, लाल कांद्याची आहे. मित्रांनो, आपल्याला आता ह्या मोठ्या कांद्याचे बाजारभाव पाहूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. हा कांदा आहे डबल पत्ती फुरसुंगी आहे. मित्रांनो, आपले जेवढे पाहत आहेत त्यापैकी नाही जरी केलं चालेल, फक्त 100 लाईक पूर्ण करा आणि जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे एवढे निलाव पाहून.
1100, 1100,
सुधीर ढगे, आज किती गाडी आवक आहे? 165 गाडी आवक आहे. आवक सध्या स्थिर आहे. अप्पाराव मेत्रे, राम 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 राम. नाफेड खरेदी चालू झाली काय? होणार आहे. त्यामुळे अगोदरच थोडी हालचाल व्हायला हवे, कारण व्यापारी थोड्या चढ्या बाजारभावाने घेण्याची शक्यता असते, कारण नाफेड एकदा खरेदी सुरू केल्यानंतर भरपूर असा स्टॉक करून ठेवतो.
हाँ, चलेंगे चलेंगे.
त्यासाठी व्यापारी हे सध्या काही स्टॉक करून ठेवत असल्यामुळे ते सुद्धा स्टोरेजसाठी कांदा घेत आहेत, माहिती मिळते.
हाँ, मालचा मालक.
सुधीर ढगे, भाव वाढतील का नाही? हो, सुधारणे होण्याची शक्यता आहे आणि बाजारभाव हे सुधारायलाच हवे आहेत.
1000 रुपये, 1000, 1000, 1000, 1000, 1025, 1050, 1050, दो 1050. लाया था बराबर, लाया था, लाया था बराबर. 1050.
1050 रुपये गेला आहे. मित्रांनो, आपल्याला एक नंबर क्वालिटीच्या कांद्याचे बाजारभाव पाहिजे आहेत. चला दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. 1050च्या रुपयेवरती सरकत नाही आहे, त्यामुळे आपण पुढे आलेलो आहोत. म्हणून इथं पण मोठा कांदा आहे एन यांच्याकडे, पण आपल्याला दुसऱ्या आडतीवाल्याकडे जायचं आहे. चाळीतल्या कांद्याला काय मार्केट राहील? चाळीत सध्या कांदा नाही. राजेश देशमुख आता सध्या स्टॉक करत आहेत, त्यामुळे नवीनच कांदा आहे, त्यामुळे त्याला आहे हीच परिस्थितीमध्ये बाजारभाव मिळेल. जर तुम्ही चाळीमध्ये जर 4-5 महिने जर साठवून ठेवला तर बाजारभाव नक्की चांगले मिळतील. सर, उद्याच्याला मार्केट चालू आहे का? हो, उद्या चालू आहे. काही आहे का? चालू आहे उद्याच्याला. रोज लाईव्ह दाखवल्याबद्दल सुधीर ढगे धन्यवाद म्हणतात. हो, ओके, धन्यवाद. तुम्ही व्हिडिओ पाहता त्याबद्दलही तुमचंही खूप खूप अभिनंदन करायला हवं आहे, कारण आम्ही दाखवतो, तुमचा प्रतिसाद आहे त्यामुळे आम्ही दाखवतो. तुम्ही जर प्रतिसाद नाही दिला तर काय दाखवणार? ओके. म्हणून काळ्यांचा निलाव आपल्याला सापडला आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट होते की काळ्यांचा निलाव दाखवा. 860 रुपयाने गोल्टी गेलेली आहे. गोल्टी क्वालिटी आहे.
8.25, 8.75, 900 रुपये, 900 रुपये, 925 रुपये, 925.
अक्षय डुडे, आवक किती आहे? 165 गाडी आवक आहे. काल 185 होती, परवा 145 होती. आवक स्थिर आहे.
बापू भोसले सरांना समध्यांनी लाईक करत जा. मला नाही, त्या व्हिडिओला लाईव्हला तुम्ही जे तुम्हाला माहिती घरी बसून कळते त्याला लाईक करा, मला लाईक करू नका. ऋतुजा म्हणतायत की जूनला मार्केट 20 रुपये होईल, त्यापेक्षाही जास्त होईल. 950 रुपये गेला आहे.
2, 3, 4, 5.
मित्रांनो, चला दुसऱ्या आडतीवाल्याकडे पाहूयात. यांच्याकडे आपण काय रेंज आहे ते सरासरी पाहतोय.
11, 12, 12.5, 13, 13.25, 13.5, 13.75, 13.75.
राजेश देशमुख विचारत आहेत की काही भेटलं का नाही? नाही दादा, म्हणावं असं भेटत नाहीये, कारण आपला येण्या जाण्याचा खर्चही निघत नाही सध्या. पण पुढील अपेक्षा आहे की चांगले मिळतील अशी, कारण जेवढे जास्त व्ह्यू असतील तेवढे जास्त मिळतं. पण सध्या आपला खर्चही निघत नाही पेट्रोलचा वगैरे. लक्ष्मण झोंबरे गुड म्हणत आहेत. ओके मित्रांनो, 1400 रुपये गेला आहे. कांदा मिडियम आहे पण क्वालिटी आहे.
25 कमा के देखो, 25 कमा के 1375 है।
क्वालिटी कशी आहे पहा. मीडियम कांदा आहे, क्वालिटी असल्यामुळे 1400 रुपये गेला आहे. पत्ती आहे मित्रांनो. म्हणजे आज मीडियम कांद्याला थोडी मागणी आहे. हो, काय चालू आहे? हो सेठ. 12.5 चालू आहे. 1250 रुपयेवरती गेला आहे. वक्कल मोठा आहे, 74 गोण्याचा वक्कल आहे. कांदा डबल पत्ती आहे. बापू भोसले नाफेड खरेदी कधी चालू होणार आहे? बापू भोसले, पाहूया याचा निलाव आणि तुमच्या प्रश्नाला उत्तर देऊ.
1300 रुपये.
1300 रुपये गेलेला आहे. डबल पत्ती फुरसुंगी कांदा आहे मित्रांनो, उन्हाळ कांदा. 1300 रुपये गेला आहे मित्रांनो. चला खलिपे यांचे निलाव पाहूयात, त्यांच्याकडे काय परिस्थिती आहे पाहूयात.
ऋतुजा म्हणत आहे, जूनला मार्केट 20 रुपये होईल. होय, त्यापेक्षा जास्त होईल. राजेश देशमुख, काय युट्यूबवरून काय भेटलं का म्हणत आहेत. ओके, उत्तर दिलं आहे तुमचं. बापू भोसले, नाफेड कधीच खरेदी सुरू होणार आहे? लवकरच तारीख जाहीर केली जाईल ह्या आठवड्यामध्ये अशी शक्यता आहे. सर, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये 3000पर्यंत जाईल का ॲव्हरेज मार्केट? जाऊ शकतं, कारण सध्या निर्यात काही नाही आहे, कारण आपला भारतीय कांद्याला मागणी नाही, कारण तिथं बांगलादेश जे आपला आयात करतं तिथं बांगलादेशचा कांदा स्थानिक बाजारपेठेमध्ये त्यांचा भरपूर असल्यामुळे आपला भारतीय कांदा घेत नाहीत, त्यामुळे आपल्या कांद्याला मागणी नाही. त्यामुळे निर्यात नसल्यामुळे बाजारभाव कमी आहे, पण निर्यात जर वाढली तर बाजारभाव नक्की सुधारतील. बापू भोसले सर, आपली परवा दिवशी भेट. ओके, घेऊयात नक्की. सर, नाफेड कधी चालू होईल? सुदर्शन बनकर विचारत आहेत. लवकर चालू होईल अशी माहिती मिळते. भैरवनाथ पंखे, मार्केट काय आहे? पाहूयात 2 मिनिटांमध्ये आणि सांगूयात काय परिस्थिती आहे.
अरे जरा दो चार पारे जरा पीछे दिखाई। हाँ, 11:15। ये ले, ये
मित्रांनो, जेवढे अपेक्षा आहेत त्यापेक्षा लोक शेतकरी बांधव जास्त पाहत आहेत. फक्त 100 लाईक पूर्ण करा, विनंती करतो वारंवार.
11:30, 11:30, 11:30, 11:30, 11:30, 11:30, 11:30, 11:30.
काही शेतकऱ्यांना थोडं लाईक करता येत नाही, त्यामुळे ते करू शकत नाहीत, पण ज्यांना येते त्यांनी ते लाईक करा. फक्त लाईव्ह व्हिडिओला 2 वेळेस जर तुम्ही प्रेस कराल तर लाईक होतं. अस्मिता पिसे, भाव वाढेल का? शक्यता आहे भाव वाढण्याची. नाफेडने खरेदी सुरू केल्यानंतर भाव नक्की सुधारतील.
1175 रुपये। 1175 रुपये।
ओके, ज्यांनी लाईक केलं त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. पाहूयात ह्या कांद्याचा बाजारभाव काय जातो.
अरे अरे 1175। अरे ओ हर्षद भाई, 1275 रुपये, 1375.
भैरवनाथ पंखे, आवाज येत नाही व्यवस्थित. ओके, ठीक आहे, दाखवण्याचा प्रयत्न करतो व्यवस्थित. आता येतोय का आवाज? भैरवनाथ पंखे, कोणी सांगा, आवाज येतोय का व्यवस्थित?
फाड़ फाड़ फाड़. ले रे, चल फाड़, सामने का फाड़, पीछे का फाड़. 1200, 1200, 1225, 1225, अरे अरे, 1225, अरे 1225, 1225.
आपा खडके, तुम्ही शेतकऱ्यांना चांगली माहिती देताय, अन्यांना कृपया खोटी माहिती देऊ नका. हो, मी तुमच्यासारखा शेतकरी आहे, त्यामुळे खोटी माहिती आजपर्यंत दिली नाही, इथूनही कधी चुकीची माहिती, खोटी माहिती देणार नाही. आपलं चॅनल फक्त शेतकऱ्यांसाठी सुरू केलं आहे, पण काही बाहेरचे व्यापारी, आडतदार ही याला आपोआप जॉईन होतात, त्याला काही करू शकत नाही. पोशिंदा आवक किती आहे? आज आवक 165 गाडी आवक आहे.
1275 रुपये,
1275 गेला आहे, मोठा आहे.
1275, 1300, 1300, 1300, 1300, 1310, 1310 रुपये, 1310, 1310, 1310.
हो नहीं हो, सही हो, सही हो.
हे माझा मालक ओ क्षीरसागर, 1310 रुपये दिला मला. दिली करो.
1300,
2 मिनिटात.
1310 ना?
4, 4, 4.5,
मित्रांनो, कांदा एक नंबर क्वालिटी आहे, 1310 रुपये गेला आहे. ओके, पोशिंदा म्हणत आहेत. निलेश वाघ, अहिल्यानगरमध्ये स्टॉक कांदा खूप जास्त आहे. एक शेतकऱ्याकडे ॲव्हरेज 30 ते 40 टन कांदा आहे. ओके, चांगली गोष्ट आहे, चांगली उत्तम त्यांना बाजारभाव मिळेल. ह्या चालू दरात कांदा परवडत नाही. अस्मिता पेसे, बरोबर आहे. लागवडीचा खर्च निघत नाही, काढणीचा तर खर्च तर निघतच नाही, पण लागवडीचा जो खर्च आहे तोही निघत नसल्यामुळे काढणीचा खर्च आपण धरू शकत नाही, कारण लावतो आपण पहिल्यांदा, त्यामुळे त्याचा जर खर्च निघत नसेल तर काढणीचा काय धरणार?
900 रुपये.
आणि बारदाना वाहन खर्च जर धरला तर कांदा सध्या परवडत नाही. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. मित्रांनो, एक शेवटची विनंती करतो, जेवढे पाहत आहेत त्यांनी लाईक करा, फक्त 100 लाईक पूर्ण करा.
600, 600 रुपये.
600 रुपयाने चिंगळी कांदा गेला आहे,
है ये बोलो, 6.25, 6.5, 6.75, 7, 7.25, 7.25, यानी 7.25, 7.25, 7.5, 7.5, 7.5, 7.5, 750,
लहान आहे, गोलटी आहे. 750 रुपये गोलटी गेलेली आहे.
750,
भैरवनाथ पंखे, वारंवार माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमचंही व्हिडिओ पाहता, माहिती ऐकता, तुम्हाला आवडते तर तुम्हालाही खूप खूप धन्यवाद.
5, 6, 6, 600 रुपये, 600, 600.
लहान गोलटी आहे मित्रांनो. आपण पाहूयात आणखीन एक दोन आडतीवाल्याचे बाजारभाव. एक दोन ठिकाणी पाहिले आपण, 1400-1500 रुपये गेले एक दोन वकल, पण त्याच्यावरती नाही गेलेला. जूनला काय भाव राहील असं अप्पाराव म्हेत्रे यांचं म्हणणं आहे. जूनमध्ये बाजारभाव नक्कीच सुधारतील.
हमारे तारीख में लिखो नाम उनका.
म्हणून खलिफांचे आणखीन निलाव सुरू झाले नाहीत. त्यांचे आडतदार जे आलेले नाहीत आणखीन, त्यामुळे सुरू झालेले नाही. पाहूयात दुसऱ्या आडतीवाल्याचे.
काय की इकडं पण घ्या, तिकडे पण घेतो का तुम्ही?
चालू झालं ना आणखीन, हा आणखीन चालू.
येऊ लागलेत ना खलिफाकडे, तिकडे सगळं भागू लागलं तिकडे. काय लाईव्ह मध्ये काय तुमचं?
नाही हो, नाही नाही.
तर यांना पण घ्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह मध्ये घेत नाही, काय नाही तुम्ही.
हो, कधी चालू करायचं आहे?
काय झालं की चालू होतं की काय? चला तिकडे, चला या तिकडे.
नाहीत आणखी शेट आले.
चलो इधर, चलो इधर, चलो इधर.
म्हणून पाहूयात खलिफांचे आज बाजारभाव आता निलाव जे आहे ते सुरू झाले आहेत. पाहूयात काय रेट जातो. मित्रांनो, आज पाहिलं तर आवक स्थिर आहे. खलिफांच्याकडे भरपूर अशी आवक असते आणि बाजारभावही चांगला असतो, त्यामुळे आपण खलिफांचे निलाव दररोज दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि MM बागवानचा यांचाही निलाव दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांचा निलाव जो आहे तो उशिरा असतो, त्यामुळे तेवढ्या वेळ आपला मोबाईल राहू शकत नाही सुरू, कारण डाटा लवकर संपतो. 2 GB data live असल्यामुळे लवकर संपतो. हसीब जानी, NM खलीफा निलाव दिखाओ. ओके, NM खलीफा इनके पास ही है, यही है ना NM खलीफा? हसीब जानी बताओ. बाळू शिंदे, धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला पण. नो, येथे 3-4 वक्कलचे बाजारात पाहूयात आणि दुसऱ्या आडतेवाल्याकडे जाऊयात. सध्या चिंगडीचा निलाव सुरू आहे.
400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 425 रुपये, 450 रुपये, 450 रुपये, 500 रुपये.
मित्रांनो, मर्यादेपेक्षा जास्त शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी आहेत, लाईक करून घ्या. हसीब जानी, ओके ओके, हेच आहेत ना खलिफा, NM खलिफा? फक्त खलिफा म्हणून मला माहिती आहेत, पण NM हे माहिती नाहीत.
750 रुपये.
ओके, धन्यवाद. पाहूयात त्यांच्याकडे काय परिस्थिती आहे. सध्या गोल्टीचा निलाव आहे, पाहूयात काय रेट जाते.
बोले 801,
मित्रांनो, 150च्या वरती शेतकरी पाहत आहेत, पण फक्त लाईक फक्त निम्मे सुद्धा नाहीत. मी जे निलाव दाखवतो ते तुम्हाला आवडत नाहीत का?
900 रुपये, 950 रुपये,
950 वरती गोलटी गेलेली आहे.
950 रुपये मार्का, 950 रुपये अमर, 950 जाते.
950 रुपयांनी गोलटी गेलेली आहे. मित्रांनो, पाहूयात, हा मीडियम कांदा आहे, मोठा आहे. काय रेट जाते बघूयात.
1000 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 1150 जाते, 1150 रुपये, 1150 रुपये.
1150 रुपयांनी गेलेला आहे. सॉरी सॉरी, कांद्याची क्वालिटी कशी आहे पहा. मीडियम आहे कांदा. मित्रांनो, खलिपे यांच्याकडे एक दोन वकल आहेत मोठ्या कांद्याचे. पाहूयात काय रेट जातो आणि त्यानंतर दुसऱ्या आडतेवालीकडे जाऊयात.
850 रुपये जाते, 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये.
900 रुपयांनी गेलेला आहे. सिंगल पत्ती लाल कांदा आहे. गोलटी आहे लाल कांद्याची, पत्ती गेलेली आहे. 850 रुपयांनी काहीतरी गेलेली आहे. पाहूयात, हा मोठा कांदा आहे, काय रेट जातो बघूयात.
1000 रुपये
1000 रुपयांनी गेलेला आहे. मीडियम कांदा होता मित्रांनो. लक्ष्मण झांबरे.
आगे काढ को.
मे महिन्यात काय भाव राहील? जेवढ्या लवकर नाफेड खरेदी करू शकेल तेव्हापासून 3 ते 4 रुपयाने बाजारभाव वाढतील.
800 रुपये, 850, 900 रुपये, 950 रुपये, 1000.
तर शेतकरी मित्रांनो, आज एक दोन वक्कल जर पाहिले तर 1 ते 2 वक्कल फक्त 1400 रुपये गेलेला आहे, 2 वक्कल फक्त. आणि मित्रांनो, सरासरी बाजारभाव फुरसुंगी कांद्याचे जर पाहिले तर 1300 रुपयेपर्यंत गेले पाहायला मिळाले आहेत. ते म्हणजे डबलपत्ती फुरसुंगी कांदा होता. आणि लाल कांद्याचे बाजारभाव पाहिले तर 1000-1100 रुपयेपर्यंत गेले आहेत. ते मोठा पत्ती असेल तर, सिंगल पत्ती म्हणजे पत्ती गेले असेल तर त्याला कमीच आहे मार्केट. आणि आज गोल्टा गोल्टीला डिमांड आहे. गोल्टा गोल्टी आज 1000-1100 रुपयेपर्यंत गेलेली पाहायला मिळाले आहे. चिंगडी कांदा 500 ते 600 रुपयापर्यंत गेलेला आहे. मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. 100 लाईक पूर्ण करा. लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मित्रांनो. उद्या भेटूयात नवीन बाजारभावासह. जर तुमचा काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.